ईव्हीएम मतदार यादीतील फेरफारमुळे निवडणूक हरलो असं म्हणत विरोधी पक्षांच्या अनेक नेत्यांनी निवडणूक प्रक्रियेला चॅलेंज केलेलं आहे. सुरुवातीला ईव्हीएमच्या तपासणीसाठी प्रक्रिया पार पडल्यानंतर महाविकास आघाडीतील नेत्यांनी आता थेट कोर्टाची पायरी चढण्याचा निर्णय घेतला. या प्रक्रियेच्या शेवटच्या दिवशी अनेक उमेदवारांच्या याचिका दाखल झालेल्या आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात झालेल्या या election petition निवडणुकीत खरंच काही गडबड होती का हे स्पष्ट होऊ शकेल आणि या election petition निकाल बदलेल. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला पाहूया election petition अर्थात निवडणूक याचिका म्हणजे काय. निवडणूक याचिका ही संसदीय किंवा स्थानिक निवडणुकांतील निकाल वैध आहेत की नाही याची चौकशी करण्याची कायदेशीर प्रक्रिया आहे. लोकसभा, vidhansabha, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये उमेदवाराच्या निवडणुकीला आव्हान देण्यासाठी याचा उपयोग होतो. निवडणूक याचिका कुठे दाखल करता येते? याचिका ज्या राज्यात निवडणूक झाली त्या राज्याच्या उच्च न्यायालयात दाखल केली जाते. निवडणूक निकालानंतर निर्णय घेण्याचा अधिकार केवळ उच्च न्यायालयाकडे असतो. निवडणूक याचिका दाखल करण्याचा अधिकार कोणाला आहे? उमेदवार, विजयी किंवा पराभूत उमेदवार निवडणुकीत आव्हान देऊ शकतो. मतदार, संबंधित मतदारसंघातील मतदानासाठी नोंदणीकृत मतदार ही याचिका दाखल करू शकतो. नामनिर्देशक व्यक्ती, जर उमेदवाराचे नामनिर्देशक अवैधरित्या नाकारले गेले असेल तर ती व्यक्ती ही याचिका दाखल करू शकते. निवडणूक याचिका दाखल करण्याचा कालावधी, निवडणूक निकाल जाहीर झाल्यापासून 45 दिवसांच्या आत याचिका दाखल करणे आवश्यक आहे. लोकप्रतिनिधी कायदा 1951 नुसार उच्च न्यायालयाने याचिका 6 महिन्यांच्या आत निकाली काढण्याचा प्रयत्न करावा. तथापि बहुतांश वेळा हे खटले वर्षानुवर्ष तसेच राहतात. निवडणूक याचिका दाखल करण्याची कारणे. लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलम 100 नुसार खालील कारणांमुळे निवडणूक निकाल रद्द होऊ शकतो. विजयी उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी पात्र नव्हता. विजयी उमेदवाराने किंवा त्याच्या एजंटने भ्रष्ट आचरण केले, ज्यात लाच देणे, बळाचा वापर करणे, धर्म, वंश, समुदाय, भाषा यांवरती आधारित मतदानासाठी प्रवृत्त करणे किंवा मतमोजणी प्रक्रियेत अनियमितता तसेच नामनिर्देशक चुकीचे असल्यास किंवा संविधान किंवा कायद्याचे उल्लंघन केल्यास किंवा मतमोजणीत चूक. याचिका दाखल करण्याची प्रक्रिया. याचिका तयार करणे. याचिकेत याचिकाकर्ता किंवा प्रवादीची नावे, कारणे व मागणी स्पष्ट करणे आवश्यक आहे. सुरक्षा रक्कम. उच्च न्यायालयाने 2000 रुपयांची सुरक्षा ठेव जमा करावी लागते. मर्यादा कालावधी. निकालाच्या 45 दिवसांच्या आत याचिका दाखल करणे गरजेचे आहे. याचिका दाखल केल्यानंतर 10 दिवसांच्या आत प्रवादीला नोटीस पाठवली जाते. सुनावणी. न्यायालयात दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेऊन निकाल देणे. उच्च न्यायालयाचा निकाल आणि पुढील प्रक्रिया.
उच्च न्यायालयाने निवडणूक निकाल रद्द ठरवल्यास 6 महिन्यांच्या आत पुन्हा निवडणूक होणे आवश्यक आहे. याचिकाकर्त्याच्या बाजूने निकाल लागल्यास न्यायालय व उमेदवाराला विजयी म्हणून घोषित करू शकते. अपील प्रक्रिया. उच्च न्यायालयाच्या निकालावरती 30 दिवसांच्या आत सर्वोच्च न्यायालयात अपील करता येते. याचं महत्वाचं उदाहरण म्हणजे इंदिरा गांधी यांचं निवडणूक प्रकरण 1975. अलाहाबाद उच्च न्यायालयाने इंदिरा गांधींची 4 वर्षांपूर्वी झालेली रायबरेलीची निवडणूक भ्रष्ट आचरणामुळे रद्द केलेली होती. त्यांना 6 वर्षांसाठी निवडणूक लढवण्यासाठी अपात्र ठरवण्यात आलेले होते. निष्कर्ष. भारतात निवडणूक याचिका ही निवडणुकांतील पारदर्शकता आणि निष्पक्षता सुनिश्चित करण्यासाठी शक्तिशाली कायदेशीर साधन आहे. याचिका दाखल करण्यासाठी योग्य पुरावे सादर करणे आवश्यक आहे. न्यायालय निवडणुकीतील ही अनियमितता सिद्ध झाल्यास निकाल रद्द करण्याचे आदेश देखील देऊ शकते. भारतीय लोकशाही प्रक्रियेतील पारदर्शकतेचे संरक्षण हेच निवडणूक याचिकेचे अंतिम उद्दिष्ट आहे. आता या निवडणूक याचिकेचा महाराष्ट्राच्या निकालावरती काही परिणाम होतो का हे पाहणे महत्वाचे ठरेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.